नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला म्हणजे अक्षय तृतीया. या दिवशी कुठल्याही कार्याची सुरुवात केली तर त्याचा क्षय कधीच होत नाही. आज आपण अक्षय तृतीया विशेष थाली बघणार आहोत. या दिवशी आपण घागर भरतो, त्यामुळे स्वयंपाकाची फार गडबड असते. आज मी तुम्हाला अशीच अवघ्या 1.5 तासामध्ये तयार होणारी ही संपूर्ण थाली बनवून दाखवणार आहे. खानदेशामध्ये अक्षय तृतीयेला सांजोरी हा पदार्थ आवर्जून बनवला जातो. अक्षय तृतीया स्पेशल सांजोरी यावर मी आधीच एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हा व्हिडिओ संपल्यानंतर जाऊन नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या स्वयंपाकाला. त्या दिवशी बनवला जाणारा सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे आंब्याचा रस. आता मी मार्केटमधून आंबे आणलेले आहेत आणि ते सर्वात आधी अशा प्रकारे पाण्यात बुडवून ठेवून द्यायचे. दुसरा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे वरण भात, की ज्याने कुठलाही नैवेद्य हा अपूर्णच असतो. त्यासाठी मी तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ स्वच्छ पाण्याने धुवून त्यामध्ये डाळ शिजेल इतकं पाणी घातलेलं आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये तांदूळ घेतलेले आहे, तेही स्वच्छ पाण्याने धुवून त्यात मीठ घालून भात शिजेल इतकं पाणी घातलेलं आहे. आता हे दोघी भांडे मी कुकरला लावून 4 शिट्ट्या काढून घेते. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. भाजी करण्यासाठी कढई तापत ठेवली, त्यामध्ये तेल घातलं. तेल तापलं की जिरं मोहरी टाकली. जिरं मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरची घातली. मिरची चांगली परतली आहे. आता त्यामध्ये मी वटाणे घालते आहे. वटाणे अर्धा मिनिटभर परतून घेते. एक झाकण ठेवून त्याला वाफ येऊ द्यायची. मिनिटभर वटाण्यांना वाफ काढून घेतली. आता यामध्ये मी बटाटे आणि भेंडी घालते. आता हे सर्व मिश्रण चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये आणि याला शिजू द्यायचे भाजीला. 5 मिनिट बरोबर मी भाजीला शिजू दिलेली आहे. आता यामध्ये मी 1 चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालते, म्हणजे याने आपली भाजी लवकर शिजेल. हळद आणि मीठ संपूर्ण भाजीमध्ये एकजीव करून चांगलं परतून घेतलेलं आहे आणि भाजीला झाकण न ठेवता मी अशीच शिजवून घेणार आहे. भाजी चांगली शिजलेली आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर घालते आणि 1 मिनिटभर याला परत शिजू देते, म्हणजे ही कोथिंबीरचा कच्चापणा चालला जाईल. मिनिटभर परतून झाले की भाजी आपली तयार आहे. भाजी होते तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्याही झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यावर मी दोघी डबे काढून घेतले. भात आपला तयारच झालेला आहे. डाळीला मी मिक्सरमध्ये चांगली बारीक वाटून घेतली. मला वरण हे फोडणीचं वरण करायचं होतं, त्यामुळे मी वरणाला फोडणी देऊन घेते. तुम्हाला जर साधं आवडत असेल तर साधंही केलं तरी चालतंय. एका भांड्यामध्ये तेल टाकलं, तेल गरम झालं, जिरं मोहरी टाकली, ती तडतडल्यानंतर लसूण टाकला, कढीपत्ता टाकला आणि त्याला चांगलं परतवून घेतलं.
नंतर यामध्ये मी टमाटे घातलेले आहेत. टमाट्याला आपल्याला पूर्ण शिजू नाही द्यायचं आहे, थोडंसं परतवून झालं की यामध्ये हळद आणि हिंग घालायचा. नंतर यामध्ये वाटलेली मिक्सरमधली डाळ घालून घ्यायची आणि चवीनुसार मीठ टाकून कोथिंबीर टाकून या वरणाला चांगली उकळी येऊ द्यायची. वरण तुम्हाला किती घट्ट आणि किती पातळ हवंय त्यानुसार कन्सिस्टन्सी ठेवायची. मी वरण हे घट्टच केलेलं आहे. अशा प्रकारे आपलं वरणही तयार झालेलं आहे. आता आपण पुऱ्यांसाठी लागणारी कणिक मळून घेऊ. किती पुऱ्या लागणार आहे त्यानुसार कणिक घ्यायची, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि यामध्ये मी 3 चमचे रवा घातलेला आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या छान अशा खुसखुशीत होतील. आपण रेग्युलर चपातीसाठी जी कणिक मळतो त्यापेक्षा थोडी हार्ड आपल्याला कणिक मळायची आहे. जास्त असं पाणी घालायचं नाही आणि मस्त अशी सॉफ्ट पण झाली पाहिजे कणिक, अशानुसार आपल्याला कणिक मळायची आहे. अशा प्रकारे आता आपली कणिक मळून झालेली आहे. कणकेला अशा प्रकारे पाण्याचे असे बोटं लावायची आणि त्यावरून पाणी सपकायचं, म्हणजे कणिक चांगली मऊ होते. कणिक आता आपण मुरायला ठेवून देऊ, तोपर्यंत आपण भज्यांचं पीठ तयार करून घेऊ. भज्यांच्या पिठासाठी मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला किती भजे करायचे त्यानुसार तुम्ही पीठ घ्या आणि सोबतच 2 चमचे यामध्ये मी तांदळाचं पीठ घातलं आहे, म्हणजे आपले भजे छान कुरकुरीत होतील. नंतर यामध्ये मी ओवा घातलेला आहे. ओवा आपल्याला हाताने रगडून घालायचा आहे, म्हणजे त्याचा वास भज्यांमध्ये उतरेल. कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडी हळद आणि थोडा हिंग असं घालून सगळं मिश्रण चांगलं भिजवून घ्यायचं. जास्त असं पातळ आपल्याला भज्यांचं पीठ नाही मळायचं आहे, थोडं घट्टच ठेवायचं आहे. मी इथे 3 प्रकारचे भजे करणार आहेत, बटाट्याचे, मिरच्यांचे आणि कांद्याचे भजे. तुमच्याकडे जर गिलकं असेल तर गिलक्याचे भजे करा, आळूचे पानं असेल तर आळूच्या पानाचेही भजे केले तरी चालतात. आता अशा प्रकारे मी हे सर्व पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे त्याला पिठाला असं चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे हे आपण ज्यावेळेस भजे तळतो त्यावेळेस मस्त छान फुलतात.
आता माझं भज्यांचं पीठही तयार झालेलं आहे. त्यांची कणिक आणि भज्यांचं हे पीठ आपण आता साईडला ठेवून देऊ. हे दोघी चांगले मुरत आहेत तोपर्यंत आपण रस तयार करून घेऊ. म्हणजेच आपण सगळं जे तळण आहे ते शेवटी तळणार आहोत. मी आता त्या आंब्यांमधलं पाणी काढून घेतलं, आंबे स्वच्छ धुवून घेतले आणि त्याला स्वच्छ असे पुसून पण घेतलेले आहेत. आता याचं अशा प्रकारे वरतून साल काढून घ्यायचं. साल काढत असताना हे सोलर असं वरच्यावर ठेवायचं आणि अलगद पद्धतीने वरतून असं याचं साल आंब्याचं काढून घ्यायचं आहे. आंब्याचा रस करण्याची ही पद्धत मला खूप सोपी वाटते, त्यामुळे मी ह्याच पद्धतीने मी आंब्याचा रस बनवत असते. किंवा मग तुम्ही याच्या फोडी करून त्याचा गर काढला तरी सुद्धा चालतो. सर्वच आंबे मी आता अशा प्रकारे चांगले सोलून घेतले आणि त्याच्या फोडी करून मिक्सरमध्ये टाकून त्याचा मिक्सरमध्ये छान असा रस तयार करून घेतलेला आहे. रस करत असताना मला यामध्ये साखर, दूध किंवा दुसरं काही टाकण्याची गरज नाही, कारण आंबे हे ऑलरेडी गोडच आहे, त्यामुळे मी यामध्ये साखर घातलेली नाही. तुम्हाला जर यामध्ये साखर घालावीशी वाटली तर तुम्ही यामध्ये साखर घाला किंवा बर्फही घातला तरी चालतो, पण मी यामध्ये काहीच न घालता असाच रस करून घेत आहे. मिक्सरमधून काढून झाल्यावर मी ह्या रसला फ्रीजमध्ये ठेवणार आहे, त्यामुळे हा थंड होऊनच जाणार आहे. तुम्ही जर लगेच खाणार असाल तर यामध्ये बर्फाचे तुकडे घाला, पण आपला दुसरा स्वयंपाक तयार होतोय तोपर्यंत हा रस फ्रीजमध्ये थंड होऊन जाईल, त्यामुळे मी यात बर्फ घातलेला नाही. रस करतोय तोपर्यंत आपली पुऱ्यांची कणिक छान अशी मस्त सॉफ्ट झालेली आहे, चांगली मुरलेली आहे. आता परत हिला तेल लावून आपण अशा प्रकारे छान एकदा मळून घेऊ. कणिक चांगली मळली की याचे आपण किती मोठी पुरी करणार आहोत त्यानुसार गोळे करायचे. गोळे करून एका भांड्यामध्ये काढायचे आणि त्यावर तेल टाकायचं, म्हणजे जेणेकरून हे जे पुरींचं कणिक आहे ती सॉफ्ट राहते. जे आचारी लोक असतात ते सुद्धा असंच करतात, कणकेच्या गोळे करतात आणि त्यावर असं तेल शिंपडतात, म्हणजे यावर पापडी पण येत नाही आणि पुऱ्याही छान अशा मऊ होतात आणि तेलामध्ये टाकल्यावर लगेच फुलतात. अशा प्रकारे मी ह्या पुऱ्यांच्या जी कणिक आहे गोळे त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण पुऱ्या लाटून घेऊ. पुऱ्या लाटत असताना आपल्याला जास्त पातळी लाटायची नाहीये आणि एकदम अशी जाड पण नाही ठेवायची आहे, मीडियम लाटायची आहे. मला पुऱ्या ह्या छोट्या छोट्याच केलेल्या आवडतात, त्यामुळे मी पुऱ्या ह्या छोट्याच करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती पुरी मोठी आणि छोटी हवी त्यानुसार तुम्ही गोळे करून पुऱ्या लाटून घ्या. बघा अशा प्रकारे आपल्याला पुऱ्या सर्व ह्या करून घ्यायच्या आहेत. आता मी सर्व पुऱ्या ह्या लाटून घेते. सर्व पुऱ्या माझ्या लाटून झालेल्या आहे. मी पुऱ्या लाटत होती तोपर्यंत तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. पुऱ्या तळण्यासाठी तेल हे आपल्याला चांगलं कडकडीत गरम असायला हवं, की म्हणजे आपण ज्या पुरी तेलामध्ये टाकली की ती लगेच फुलून वर येते. बघा अशा प्रकारे माझी पुरी एकदम फुलून वर आलेली आहे. आता मी तुम्हाला दुसरी पुरी पण तळून दाखवते. ती पण खूप छान अशी मस्त फुललेली आहे.
पुऱ्या आपल्याला जास्त लालही करायच्या नाहीये, थोडासा बदामी रंग आला की पुरी लगेच काढून घ्यायची. मी दिलेल्या ह्या स्वयंपाकानुसार तुम्ही पण स्वयंपाक करून बघा आणि तुम्हाला किती वेळ लागला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. किंवा तुमच्याकडे आखाजीला अजून काय काय पदार्थ केला जातो ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही बघू शकता बघा किती छान अशा माझ्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. अशाच प्रकारे मी सर्व पुऱ्या तळून घेते. यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ह्या वर्षी जे नवीन काही पापडचे पदार्थ केले असतील, कुरडई म्हणा, तुम्ही जेही पापड केलेले असतील ते तळून घ्यायचे. मी हे नागलीचे पापड केलेले होते तर मी हे तळून घेते. जर तुमच्याकडे कुरडई असेल तर ती तुम्ही नक्की तळा, कारण कुरडई ही आखाजीसाठी फार महत्त्वाची असते. उडदाचे पापड, कुरडई, गहू तांदूळाचे पापड, नागलीचे पापड हे पापड तळले तरी चालतात. अशा प्रकारे मी पापड तळून घेत आहे. पापड माझे तळून झालेले आहे. आता मी यामध्ये भजे काढून घेते. भजे काढण्यासाठी मी इथं एक छोटा बटाटा त्याचे अशा प्रकारे स्लाइस करून घेतलेले आहे आणि ते ह्या बेसनामध्ये टाकून घेते. त्या स्लाइसला बेसनामध्ये चांगलं कोट करून घ्यायचं आणि ते तळून घ्यायचे. वेफर तळताना स्लाइसला चांगलं मस्त असं बेसनामध्ये चांगलं कोट करायचं, मस्त असं तिला हलवून घ्यायचं, त्यावर असं बेसन जास्त लागेल याची जास्त काळजी घ्यायची. त्यामुळे मी आधीच सांगितलं की बेसन आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे. चिफला चांगलं बेसन लावून तिला तेलामध्ये छान तळून घ्यायचे. भजी तळत असताना तेल हे चांगलं कडकडीत गरम हवं. आपण ज्यावेळेस भजी तेलामध्ये टाकत असतो त्यावेळेस गॅस हा बारीक ठेवायचा आणि भजे संपूर्ण आपल्या तेलामध्ये टाकून झाले की नंतर गॅस हा मोठा करायचा आणि चांगले बदामी रंग येईपर्यंत छान असे आपले भजे तळून घ्यायचे. त्यासोबतच मी मिरचीचे भजेही तळलेले आहेत. कच्च्या मिरचीला सुरुवातीला मध्ये चीर पाडून त्यामध्ये मीठ भरून घ्यायचं, तिला तळून घ्यायची आणि ती तळल्यानंतर परत ह्या बेसनामध्ये घालून तिला कोट करून घ्यायची आणि परत तेलामध्ये तळण्यासाठी सोडायची. यानंतर मी कांद्याचेही भजी केलेले आहेत. कांद्याचे भजी करताना मी बेसनामध्ये तिखट घालून घेतलं आणि त्यानंतर एक चिरलेला कांदा घातला बारीक आणि त्याचेही भजे तळून घेतले आहे.
हातानी कैरी तटानी कैरी कैरी झोका खायव, हातानी कैरी तटानी कैरी कैरी झोका खायव. उच्चा आंबा डग पातळा कैरी झोका खायव, कैरी फुटणी खडक फुटना जुळजुळ पाणी.
वायव.
अशा प्रकारे माझे सर्व भजे तळून झालेले आहेत. तुम्ही पण अशाच प्रकारे सर्व तळण शेवटी तळायचं. दाखवलेलं हे स्वयंपाकाचं नियोजन अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला मी आजही दाखवलेली आखाजीची थाली कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आवडली तर व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि सोबतच तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यासोबत सुद्धा शेअर करा. आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, आखाजी अक्षय तृतीया स्पेशल सांजूरची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की बघा. चला तर मग भेटूया आता पुढच्या नवीन एक रेसिपी सोबत.